धन्यवाद कुणाल,
नमस्कार मंडळी, मी आज वरद विनायक
असंच तुझं सहकार्य कायम लाभू दे. कुणाल निखागे, सॉरी तुझं वृंदा चुकीचं नाव घेतलं.
सण महाराष्ट्राचा सण बाळगोपाळांचा आणि आपल्याला सगळ्यांना दहीहंडीच्या हार्दिक शुभेच्छा.
आपल्या विभागात हा आशिष फोन केला काय?
हॅलो, सगळे कसे आहेत मागचे? सालाबाद प्रमाणे यंदाही याच स्थळी अगदी ताकदीच्या जोमानं जी दहीहंडी साजरी होते त्याला तोड नाही. त्या आमच्या सगळ्यांच्या लाडक्या बंधूला अतुल चोरघे साहेबांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत, कारण त्यांचं एक टार्गेट आहे की माझ्या गावात हा कार्यक्रम ठेवण्याचा उद्देश की आपण सगळे एकत्र आहोत, आपण एक आहोत, हा एक उद्देश आहे आमच्या अतुल चोरघे फॅमिलीज आणि सगळ्या टीमचा. आदरणीय आमचे जहीर शेख साहेबांचं आगमन झालंय, एकदा जोरदार टाळ्या साहेबांसाठी पण. Welcome in. कडक सलामे, सावकाश उतरा आणि मायाचे हात पुढे करा. जी आमची गँग आहे सगळ्यांना विनंती करतोय की हा फक्त दहीकडा उत्सव आहे, कोणाला इजा झाली नाही पाहिजे याची आपण दक्षता घेणं हा ते कर्तव्य आपलं.
मंडळाचे सहसचिव आशिष संके यांच्या शुभ हस्ते, मंडळाचे सहसचिव आशिष संके यांच्या शुभ हस्ते बहुजन विकास आघाडीचे ज्येष्ठ कार्यकर्ते चे मित्र झहीर शेख यांचा या ठिकाणी बापाला कळायला पाहिजे. त्यांनी संदेश असा दिलाय, जर गोष्ट द्रौपदीच्या द्रौपदीच्या चारित्र्यावर आली, जर गोष्ट द्रौपदीच्या चारित्र्यावर आली तर कान्हा हंडी फोड, हंडी सोबत डोकी पण फोड फोडतो. धन्यवाद.
हर हर अरे बोल बजरंग बली की. चला थांबा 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 भाऊ मंडळी थांबा, एक डान्स व्हायचंय, दोन मिनिटं फक्त द्या, नंतर
ठीक आहे. गणेश चौक तुम्ही थर लावा, सहा थर लावा. चला गणेश चौक आणि बाकीच्या थांबा थांबा दोन मिनिटं थांबा, एकेकाला चान्स, सगळ्यांना चान्स मिळेल ना. गणेश चौक लावा तुम्ही पटकन सहा थर.
गणेश चौक मित्र मंडळ सहा थराची सलामी देत आहे. गणेश चौक त्यांच्या नावातच गणेश आहे आणि त्यांच्या समोर पण गणपती बाप्पा उभे आहेत. गणपती बाप्पा स्टेज समोर पण गणपती बाप्पा उभे आहेत. स्टेजवर गणेश चौकाची सहा थराची खुद्द गणेश बाप्पा इथे अवतरलेले आहेत. धन्यवाद, अभिनंदन गणेश चौक मित्र मंडळाचा. रामेश्वर संके यांच्या शुभ हस्ते रामेश्वर संके उपस्थित राहून राहिला त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. मंगेश चौगुले मंडळाचे हितचिंतक. गोकुळनगर पाच थराची सलामी देतील. कृपया आलेल्या गोविंदा पथकांना विनंती आहे, त्यांना कव्हर करा. पाच थराची सलामी देत आहेत गोकुळनगर गोविंदा पथक.
याला उचलून घे पल्ले, उचलून घे.
हाती घोडा पालखी, गणपती बाप्पा. सावकाश सावकाश. डीजे डीजे. त्यानंतर सहा थराला ते दहीहंडी फोडतील. साईबाबा मित्र मंडळ डोंगरी पाच थराची सलामी देत आहेत. आपल्याकडे ते आठ थराची सलामी देणार आहेत. आठ लावून जी सलामी देणार आहेत संतनगर गोविंदा पथक या ठिकाणी येणार आहे. आठ थर लावण्यासाठी आठ थर लावून सलामी देतील आणि सहा थरामध्ये दहीहंडी फोडतील.
कृपया टू व्हीलर्स रिक्षा यांना विनंती आहे, ट्रॅफिक करू नका. रहिवाशांना विनंती आहे, कृपया रोडवर जा सगळ्यांनी. विनंती आहे, स्टेजच्या ज्या डाव्या साईडला जे प्रेक्षक उभे आहेत त्यांना विनंती आहे, कृपया विरारचे गोविंदाला विनंती आहे.